आपल्याला अस्तरचा ब्लाऊज स्टिच करायचा तेव्हा आपण ही बाजावरती एक मार्क करणार आहोत. नाही यूट्यूबवरतीच काय, परंतु आपले जे क्लासेस असतात आपण हे कट करून घेऊया. इथपर्यंत हे अशा पद्धतीने कट, अशा पद्धतीने ही आपली बिना अस्तरची बाही तयार झालेली आहे. नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, याच्या अगोदरच्या क्लासमध्ये मी तुम्हाला हे बाहीचं कटिंग शिकवलेलं आहे, ठीक आहे. तर बघा आता हे बघा, अशा पद्धतीने हे आपलं बाहीचं संपूर्ण आणि सविस्तर मी इथे तुम्हाला मार्किंग कसं करायचं आहे बाहीवरती आणि याचं कटिंग कसं करायचं हे याच्या अगोदरच्या क्लासमध्ये शिकवलेलं आहे, जो की 8वा क्लास होता त्यामध्ये. त्यानंतर बघा, हे आपलं 4 टक्सचं संपूर्ण कटिंग कसं करायचं आहे, म्हणजे साईडने कटिंग कसं करायचं याचं मार्किंग आपल्या याच्या अगोदरच्या क्लासमध्ये झालेलं होतं. तर मी हे पूर्ण कटिंग कसं करायचं, हे टक्स कसे कट करायचे, क्रॉसपट्टी कशी कट करायची, बॅकपार्ट कसा कट करायचा, हे पण मी तुम्हाला या बाहीचा जो व्हिडिओ होता, जो क्लास होता त्यामध्येच मी तुम्हाला हे शिकवलेलं आहे. आणि ही बाही जी आहे ही आपली बिना अस्तरची आहे. तर त्या क्लासमध्ये माझ्याकडनं हे सांगण्यात गेलं की ही आपली बिना अस्तरची आहे, तर ते चुकून सांगण्यात गेलं, कारण बघा एक बिना अस्तरची, आता हे आपण कसं, आता हे अस्तरचं ब्लाऊज असो किंवा बिना अस्तरचं ब्लाऊज असो, कुठलाही ब्लाऊज असो तरी आपण पेपर कटिंग हीच वापरतो, इथे कसलाही बदल होत नाही अस्तरच्या ब्लाऊजसाठी किंवा बिना अस्तरच्या ब्लाऊजसाठी. आता 4 टक्सचं असो किंवा 4 टक्सचं असो किंवा बॅक पार्टचं असो, बदल काय होतो, फक्त क्रॉसपट्टीचा होतो आणि बाहीचा होतो बिना अस्तरच्या ब्लाऊजमध्ये आणि अस्तरच्या ब्लाऊजमध्ये, ठीक आहे. आता आपला जो बिना अस्तरचा ब्लाऊज आहे, आता आपण बिना अस्तरचा ब्लाऊज स्टिच करणार आहोत, तर त्यासाठी कटोरीमध्ये काय बदल होणार आहे ते अगोदर मी तुम्हाला सांगते, त्यानंतर बाहीचा बदल सांगते. तर बघा, आता बाही कटोरी जी आहे ना ही अस्तरसाठी आणि बिना अस्तरसाठी हीच असणार आहे. फक्त बिना अस्तरसाठी आपल्याला या क्रॉसपट्टी ज्या आहे या 4 कट करायच्या आहे, सेम याच पद्धतीने कट करायचे आहे, फक्त 4 कट करायचे आहे. आणि अस्तरच्या बाहीसाठी फक्त आपण 2 कट करतो, ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि त्यानंतर बघा, आता ही आपली बाही आहे, तर ही आपली आता अस्तरची झालेली आहे. जेव्हा आपल्याला अस्तरचा ब्लाऊज स्टिच करायचा तेव्हा आपण ही बाही वापरणार. आता आपल्याला बिना अस्तरचा ब्लाऊज स्टिच करायचा आहे, त्यासाठी बाही कशी कट करायची ते आज मी तुम्हाला शिकवणार आहे. तर यावरती मी तुम्हाला सांगते. तर ही अस्तर, अस्तरची बाही आहे. ठीक आहे, अशा प्रकारे. आता याच्यावरती मी तुम्हाला बिना अस्तरची बाही कशा प्रकारे मार्किंग करायचं, कशा प्रकारे कट करायचं याची सविस्तर माहिती देणार आहे. आता बघा, ही जी मापे आहेत ना, तर आपली ही मापे पूर्ण ब्लाऊजवरतून कशा पद्धतीने घ्यायची आहे ना ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. याच्या अगोदर संपूर्ण आपले क्लास झालेले आहे, त्यामध्ये मी तुम्हाला जुन्या ब्लाऊजवरतून मापे कशी घ्यायची, नवीन ब्लाऊजसाठी ती कशा प्रकारे वाढवायची ती याच्यावरती वाढवून दाखवली होती. त्याच्यानंतर बॅक पार्टचं कटिंग, समोरच्या भागाचं कटिंग आणि बाहीचं कटिंग अशा प्रकारे वेगवेगळे क्लासेस इथे आपले झालेले आहे. अशा प्रकारे आपले 8 क्लास झालेले आहे. आणि जो सुरुवातीचा क्लास होतो त्यामध्ये मी मशीन कसं वापरायचं, कसं चालवायचं ते सांगितलेलं आहे, टेप कशी मारायची याची माहिती मी तुम्हाला सुरुवातीच्या क्लासमध्ये दिलेली आहे. तर आज मी तुम्हाला इथे बिना अस्तरच्या बाहीचं मार्किंग आणि कटिंग सांगणार आहे. कारण काय होतं ना, बिना अस्तरची बाही आणि अस्तरची बाही तेच तेच असं कन्फ्यूज होऊन जातं, त्याच्यामुळे बोलण्यामधनं ते येऊन जातं की अस्तरची बाही, अस्तरची बाही, बिना अस्तरची बाही अशा प्रकारे. तर इथे मी लिहून घेते, हे बघा, बिना अस्तर बाही. ठीक आहे, अशा पद्धतीने म्हणजे आपल्या लक्षात येईल. आता जेवढा पेपर हवा आहे ना तेवढा आपण याच्यातनं कट करून घेऊयात. त्या अगोदर बघा, जे कोणी नवीन असेल आपल्या चॅनलवरती, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर बेल आयकॉनलाही क्लिक करायचं आहे, म्हणजे जेव्हा हे व्हिडिओ अपलोड होतात तेव्हा ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतात. आणि त्याचबरोबर आपल्या ज्या इतर मैत्रिणी आहे ज्यांनाही हे क्लासेस करायचे आहे ब्लाऊज शिवण क्लास, तर त्यांच्यापर्यंतही हे क्लास पोहोचवा, म्हणजे शेअर करा. बघा खाली सबस्क्राईब, शेअर सगळे ऑप्शन असतात, लाईक, तर तिथे आपल्याला फक्त क्लिक करायचं असतं. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे मी जेवढा पेपर हवा आहे तेवढा इथे कट करून घेतलेला आहे. आता याच्यावरती आपण मार्किंग करणार आहोत. आता ही बंद बाजू आहे, बघा याच्या अगोदर पण आपण ही बाही कट केलेली आहे. तर हे बघा, ही बंद बाजू आहे. ठीक आहे, त्याच प्रकारे ही बंद बाजू आहे, ही पण ओपन आहे, ही पण ओपन आहे आणि ही पण ओपन आहे.
आता बघा आपलं बाहीची उंची जी आहे ती 4 इंचाची आहे आणि पुढे 1.5 इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायची आहे. आणि दंडघेर जो आहे तो 6 इंचाचा आहे, बाहीची घडी 9.5 इंचाची आहे. म्हणजे जी बाहीची आपली छाती असते 38, तिचा चौथा भाग आपण 9.5 घेतो. तर बघा जी काही उंची असेल ना ती आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे. तर पूर्ण 5.5 इंच इथे हे बसत आहे. ठीक आहे, अशा प्रकारे पूर्ण 5.5 इंच मी टाकून घेतले. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे हे 9.5 इंचावरती एक मार्क करायचे. आता हे असं पण पूर्ण 9.5 इंच आहे आणि इकडे पण आपण बघूयात 5.5 इंच आहे की, थोडंसं सरळ करून घेते. तर बघा अशा पद्धतीने आता इकडनं पण आपण माप घेतलं आणि असं पण आपण माप घेतलेलं आहे. आता बघा या बाजूने आता बघा आपल्याला किती 4 इंचाची बाही बनवायची आहे. ठीक आहे, 4 इंचाची आपल्याला इथे तयार बाही हवी आहे. तर बघा आता इथे आपण 4 इंचाची बाही हवी आहे, आपण इथे 1.5 इंच जास्तीचं घेतलेलं आहे. ठीक आहे, तर हे बघा आपण इथे 2.5 इंचावरती एक मार्क करणार आहोत. हे 2.5 इंचावरती झाल्यानंतर आपल्याला इथे शिलाई मार्जिन पण घ्यायची आहे. आता जी आपण ब्लाऊजमध्ये घेतलेली आहे तीच आपल्याला इथे घ्यायची आहे. तर हे बघा अशा प्रकारे आता इकडे आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे. दंडघेर आहे 12 इंच, 12चा हाफ आपल्याला इथे दंडघेर घ्यायचा आहे म्हणजे 6 इंच. ठीक आहे, 6 इंच आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन अशा पद्धतीने. आता या अगोदर काय करायचं आहे आपल्याला 1-1 इंचावरती हे मार्क करायचं आहे. बघा दंडघेराच्या बाजूने आपल्याला 1 इंचावरती मार्क करायचा आहे. पूर्ण याच्यावरती आपल्याला इथे अशा प्रकारे 1 इंचावरती मार्क करायचा आहे. आता हे कशासाठी आहे, बिना अस्तरच्या बाहीसाठी. आणि हे बघा अशा प्रकारे आपल्याला आता हे सरळ लाईनीमध्ये इथे खेचून घ्यायचं आहे. हे बघा सरळ लाईनीमध्ये अगदी व्यवस्थित हे असं खेचून घ्यायचं आहे, म्हणजे मागे पुढे व्हायला नको, व्यवस्थित आपलं हे पेपर कट व्हायला हवा यासाठी. आता हे झालं की इथे हे जे आपण दंडघेराचं आणि शिलाई मार्जिनचं मार्क केलं होतं ते थोडंसं या लाईनीवरती आपण मार्क करून घेऊयात. अशा प्रकारे या लाईनीवरती मी हे मार्क केलंय. आता या लाईनीवरती मार्क केल्यानंतर या लाईनीपर्यंतच आपल्याला हे अशा पद्धतीने खेचायचं आहे, आपली जी शिलाई मार्जिन आहे ती अशा पद्धतीने. ठीक आहे. आणि आता इकडे काय करायचं ना, आपल्याला हे असंच प्रकारे टाकून घ्यायचं आहे, थोडंसं तिरकं घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने असं हे तिरकं घ्यायचं. दंडघेर जो आहे तो पण तिरका घ्यायचा, शिलाई मार्जिन जी आहे ती पण आपल्याला तिरकी घ्यायची अशा पद्धतीने. आता हे झालंय बघा, शिलाई मार्जिनचं संपूर्ण झालेलं आहे, दंडघेराचं पण झालेलं आहे. हे लक्षात आलं असेल, काही जर किचकट वाटत असेल तर मला परत सांगा, म्हणजे मी समजावून सांगण्याचा प्रयत्न करेल, कारण आपण पुढे गेल्यावरती परत मागे यायला नको. यासाठी तुम्हाला जर काही प्रॉब्लेम वाटत असेल तर तुम्ही मला बिनधास्तपणे लगेच कमेंट करायची आहे, तरीही मी समजावून सांगण्याचा प्रयत्न करते. आणि जरी तुम्हाला काही समजत नसेल तर थोडंसं रिटर्न जाऊन बघा, थोडंसं लक्षपूर्वक बघा, म्हणजे हे नक्की तुमच्या लक्षात बसेल. बघा आता यूट्यूबवरती एवढं असं समजावून कुणीही सांगत नाही, यूट्यूबवरतीच काय, परंतु आपले जे क्लासेस असतात, आपण पैसे देऊन क्लासेस करतो, त्यामध्येही एवढं समजावून कुणीही सांगत नाही. एवढं समजावून सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे, कारण बघा ज्या घरी बसून आहेत आणि खरंच त्यांना खूप म्हणजे मनापासून शिकण्याची इच्छा असते, परंतु काही कारणास्तव बाहेर नाही जाता येत. बऱ्याच ताईंचे असे प्रश्न असतात, काहींची छोटी मुले असतात, काहींना घराबाहेर जाण्याची परमिशन नसते, असे छोटे मोठे खूप कारणं असतात, त्यामुळे बऱ्याच ताईंना बाहेर जाता येत नाही आणि त्यांची जी इच्छा असते ती त्यांना मनातच ठेवून राहावं लागतं. त्यासाठी मी हे यूट्यूबवरती म्हणजे बघा यूट्यूबवरती हे क्लासेस चालू केलेले आहे. आता हेच नाही तर आता आपले अरीवर्कचे पण क्लासेस झालेले आहे आणि ते पण अगदी फ्रीमध्ये मी संपूर्ण अरीवर्क शिकवलेलं आहे बेसिक. तर त्याचेही सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे आणि त्याच्यातला एकही व्हिडिओ डिलीट केलेला नाही, सगळे व्हिडिओ तसेच्या तसे आहेत. आणि अगदी मी मनापासून सगळं जे काही बेसिकमध्ये असतं ते सगळं शिकवलेलं आहे. ज्यांना कोणाला आता जर आपल्या या ब्लाऊज क्लाससाठी जे कोणी नवीन असेल तर तेही तुम्हाला जर अरीवर्क करायचं असेल तर ते नक्की करू शकता. तर असं नाही की मला ब्लाऊज शिवता येतो म्हणजे मला अरीवर्क म्हणजे ब्लाऊज शिवता येतो तरच अरीवर्क यायला हवं असं अजिबात नाही. ज्यांना ब्लाऊज शिवता येत नाही तेही अरीवर्क करू शकता, कारण बघा अरीवर्क करण्यासाठी ब्लाऊज येतोय असं नाही, नाही आला तरीही चालतं.
तर तेही क्लासेस नक्की बघा ज्यांना कोणाला इच्छा असेल त्यांनी. तर बघा आता हे बघा इकडच्या बाजूने आता काय करायचंय, आपण जो छातीचा डावा भाग या बाजूने घेतो, ठीक आहे, दंडघेर या बाजूने घेतो आणि आपली बाहीची उंची या बाजूने टाकतो. तर ज्या बाजूने आपण छातीचा चौथा भाग घेतो त्या बाजूने आपल्याला अगदी 1.5 ते 2 इंचावरती अशा प्रकारे 1.5 इंचावरती घेऊ शकतो किंवा 2 इंचावरती, काहीही प्रॉब्लेम येत नाही. अशा प्रकारे मार्क करायचा आहे. त्यानंतर हे मार्क आणि हे मार्क, इथलं मार्क आणि इथलं मार्क आपल्याला या सरळ लाईनीमध्ये हे खेचून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, आता हे खेचले. त्यानंतर हे जे काही मार्क असेल ते आपल्याला अशा पद्धतीने याचा मध्य काढायचा आहे. असा टेप दुमडून घ्यायचा, अशा प्रकारे याचा मध्य काढून घ्यायचा. त्याचा मध्य निघाला, याचा पण आपल्याला मध्य काढायचा अशा पद्धतीने. त्याचा मध्य झाल्यानंतर याचा पण आपल्याला मध्य काढायचा, जसं की आपण ही बाही कट केली सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे, हे मध्य झाले काढून. या मध्याच्या वरती 3 लाईनी, हे बघा 1 2 3, म्हणजे अर्धा पण नाही आणि पाव पण नाही अशा पद्धतीने. ठीक आहे, आणि या मध्याच्या अलीकडे 3 लाईनी अशा पद्धतीने. आता आपल्याला बाहेरच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे. बघू शकता या हा जो मार्क केला होता आपण इकडे आपल्याला असं क्रॉस करायचा, त्यानंतर यापासून आपल्याला घेऊन जायचंय अशा पद्धतीने आणि इकडे आत यायचं. हे बघा अशा प्रकारे इथे या मार्कला आपल्याला अशा पद्धतीने थोडंसं असं जवळून जायचंय. ठीक आहे, हे बघा थोडंसं अशा पद्धतीने आपल्याला हे असं जवळून जायचं आहे आणि इकडे आपलं जी शिलाई मार्जिन आहे ना तिथे आपल्याला जाऊन पोहोचायचं आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, आता हे कळालं. त्यानंतर आता आपल्याला आतल्या मुंड्याचा आकार द्यायचा, तर तो कसा द्यायचा हे बघा इथनंच आपल्याला हा अशा प्रकारे ही जी लाईन आहे ना अशा पद्धतीने आपल्याला घ्यायचा आहे आणि याला क्रॉस करायचा आहे. ठीक आहे, याला क्रॉस करत आता याच्या आतून घ्यायचा आहे आणि याच्या जवळून जायचं आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, आता हे आपल्याला कट करायचं आहे. त्या अगोदर हे कट करायचं आहे आपल्याला आणि ही आपली शिलाई मार्जिन आहे. तर शिलाई मार्जिनमध्ये थोडेसे तिरक्या लाईन देऊन घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
आता ही बाही जी आहे ना ही आपण कट करून घेऊयात इथनं अशा पद्धतीने. त्यानंतर हे बघा, जसं जसं आपण मार्क केलेला आहे ना तसं तसं आपल्याला हे कट करायचं आहे. अगोदर बाहेरचा मुंडा आणि त्यानंतर आतला मुंडा. ठीक आहे, आता बघा आतला मुंडा कट करायचाच आहे आपल्याला, त्या अगोदर आपण हे साईडचं जे आहे ना हे कट करून घेऊया. इथपर्यंत हे अशा पद्धतीने कट करायचं आहे आणि इकडनं पण तिथपर्यंतच आपल्याला हे कट करायचं आहे. ठीक आहे, आता आपण जो आपला आतला मुंडा आहे तो कट करून घेऊयात. ठीक आहे, अशा पद्धतीने बघा एवढा भाग आपला याच्यातून निघून जातो समोरच्या भागातून. तर खूप सुंदर अशी ही बाही बसते. तर बघा अशा पद्धतीने ही आपली बिना अस्तरची बाही तयार झालेली आहे. आता हे कसं करायचं हे आपण आपल्या पुढच्या क्लासमध्ये बघूया, म्हणजे आपलं जे ब्लाऊजचं कटिंग असेल ना त्यामध्ये बघूयात. तरी पण बघा दाखवते मी तुम्हाला. हे बघा, आता हे आपल्याला अशा प्रकारे हे फोल्ड करायचं आहे. हे जे आपण 1 इंचाचं हे बघा अशा प्रकारे हे आपण फोल्ड केलं की हे बरोबर याला मॅच होतं आणि इथे आपल्याला हात शिलाई द्यायची असते. ठीक आहे, त्याच प्रकारे इकडनं पण आपल्याला हे 1 इंचाचं जे आपण सोडलेलं आहे ते दुमडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने. आता हे बघा दुमडून दाखवते मी तुम्हाला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि कुणालाही काहीही प्रॉब्लेम नको यासाठी मी समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि खूप समजावून सांगते. म्हणजे बघा ज्यांना कुणाला अगदी लवकर समजत नाही त्यांनाही समजेल आणि ज्यांना काहीही येत नाही म्हणजे असं बघा आता टेपमधली पण माहिती इतकी समजावून सांगितलेली आहे मी की अगदी म्हणजे ज्या ताई पहिलीही शिकलेल्या नसेल त्यांनाही अगदी हे ब्लाऊज इझीपणे कट करता येईल अशा पद्धतीने समजावून सांगते. तर बघा अशा प्रकारे ही आपली बाही असते, इथे आपली हात शिलाई असते पूर्णपणे आणि अशा पद्धतीने आपली ही बाही असते. आता बघा, बऱ्याच ताईंचा गैरसमज होईल की हे बिना अस्तरचं कशाला शिकवत बसल्या, तर नाही, सगळ्यात अगोदर आपल्याला बिना अस्तरचा ब्लाऊज स्टिच करावा लागतो, त्यानंतर अस्तरचा ब्लाऊज स्टिच करावा लागतो. अगोदर आपल्याला बेसिक यायला हवं, त्यानंतर आपण ॲडव्हान्सकडे जातो. तर त्याच्यामुळे हे बिना अस्तरचं शिकवणं खूप महत्त्वाचं आहे. आणि असं नाही, बिना अस्तरचेही ब्लाऊज बऱ्याच ताई अजून स्टिच करतात, शिवून घेतात आणि ते पण आपल्याला यायला हवं, यासाठी हे बिना अस्तरचं ब्लाऊज सगळ्यात अगोदर शिकवलं जातं. तर अशा प्रकारे मी आता इथे आज तुम्हाला बिना अस्तरच्या बाहीचं संपूर्ण कटिंग शिकवलेलं आहे. तुम्हाला नक्की हे समजलं असेल. काही जर प्रॉब्लेम वाटत असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. चला तर मग परत भेटूयात पुढच्या असाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.